अध्यक्ष माननीय श्री शिवाजी नागरे सर तसेच सर्व मान्यवर अतिथी आणि रसिक साहित्यिकांना प्रणाम करून मी माझ्या विषयाची सुरुवात करते. सर्वप्रथम मला वंजारी असल्याचा अभिमान आहे. गर्व से कहो हम वंजारी है असं म्हणायला मला नक्कीच आवडेल. दैनंदिन जीवनात प्रत्येक व्यक्ती आपापल्या व्यापात व्यस्त असतो. प्रत्येकालाच या जीवनात आपापल्या क्षेत्रात यशाची उंच शिखरे गाठायची असतात आणि ती शिखरे गाठण्यासाठी प्रत्येक व्यक्ती प्रयत्नांची पराकाष्ठा करत असतो. जेव्हा एखादी व्यक्ती यशस्वी होते तेव्हा केवळ ती व्यक्तीच यशस्वी होत नाही, तर समाज आणि राष्ट्रसुद्धा प्रगती साध्य करीत असतो. प्रत्येक व्यक्तीने जर एकमेकांना सहाय्य केले तर प्रत्येकाचाच यशोशिखराचा प्रवास सोपा होईल आणि प्रत्येकाचे स्वप्न पूर्ण होतील. समाजाचा व देशाचा विकास सुद्धा साध्य होईल. सामान्य माणसं केवळ आपल्यापुरतीच विचार करण्यात मग्न असतात. आपल्या गरजा या गरजेपेक्षा जास्तच असतात. देव जेव्हा एकाच ठिकाणी सर्व ठिकाणी पोहोचू शकत नाही तेव्हा लोकांच्या मदतीला धावण्यासाठी संतांच्या रूपाने देव अवतरत असतो. वंजारी समाजातही अनेक संत होऊन गेले, त्यापैकीच एक महान संत म्हणजे राजयोगी महंत श्री भगवान बाबा. श्री भगवान बाबांचे कार्य इतके महान आहे की ते शब्दात व्यक्त करणे अशक्यच आहे. संत श्री भगवान बाबा महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील संत. पूर्ण नाव आबाजी तुबाजी सानप पाटील. त्यांनी समता, बंधुता, एकता, मानवता इत्यादी विचारांचा प्रचार केला. त्यामुळेच वारकरी धर्माला आधुनिक रूप देणारे संत म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली. घरात धार्मिक वातावरण असल्याने आध्यात्मिक ज्ञानाची व विठ्ठल भक्तीची आवड निर्माण झाली. बालपणीच्या आबाजीपासून ते संत श्री भगवान बाबा हा त्यांचा जीवन प्रवास सोपा नव्हताच. बालपणापासून कुशाग्र बुद्धी, गुरुमंत्राकडे झुकलेली मनस्सरणी, अंधश्रद्धा विरोधी दृष्टी, दुसऱ्यांसाठी असणारे धडपड, मुक्या प्राण्यांसाठी असलेले प्रेम हे सर्वांच्याच लक्षात येत होते. जेव्हा जेव्हा समाजात अधर्माची सुरुवात होते तेव्हा तेव्हा धर्मरक्षणासाठी परमेश्वराला अवतार घ्यावाच लागतो. जनहितासाठी, धर्मरक्षणासाठी देवाला मानवी रूप धारण करावेच लागते. निजामशाही राजवटीत जेव्हा निजामांच्या त्रासाला जनता कंटाळली होती, वैतागली होती, त्याचबरोबर मिशनऱ्यांचे धर्मप्रचाराचे काम जोरात चालू होते, त्यावेळी त्रासलेल्या जनतेला, निस्तेज झालेल्या जनतेला, दिशाहीन झालेल्या जनतेला आधार देण्यासाठी, अंधकाराकडून प्रकाशाकडे नेण्यासाठी महान संत श्री भगवान बाबा दैव रूपात अवतरले. त्यांनी लोकांना योग्य मार्गदर्शन केले, योग्य दिशा दाखवून संकटातून मार्ग कसा काढावा हे शिकवले.
परिसाच्या पावन स्पर्शाने लोखंडाचेही सोने होते असं म्हणतात, ते अगदी बरोबरच आहे. बाबांच्या संपर्कात जेवढे लोक होते त्यांच्या आयुष्याचं सोनंच झालं. संत भगवान बाबांनी दीनदुबळ्या समाजाची सेवा केली. त्यांनी हरिकीर्तन, भजन, प्रवचन, गाथा, पारायण यातून समाज प्रबोधन केले. समाजाला एकत्रित करून सामाजिक बांधिलकी ठेवली. साधी राहणी, उच्च विचारसरणी, मनमिळाऊ स्वभाव, जनसामान्यांसाठी झटण्याची वृत्ती या सर्व गुणांमुळे संत भगवान बाबा थोड्याच दिवसात लोकांच्या हृदयात विराजमान झाले. समाजातील अनेक अनिष्ट रूढी परंपरा त्यांनी बंद केल्या. अज्ञान, अंधश्रद्धा, मुक्या प्राण्यांची हत्या, व्यसनमुक्ती इत्यादी गोष्टी बंद करून समाज जागृती केली. संत भगवान बाबांना शिक्षणाचे महत्त्व माहिती होते. त्यांनी ते लोकांना पटवूनही दिले. त्यांनी जातीपातीचा भेद न ठेवता सर्वांना समान वागणूक दिली. त्यांचे वक्तृत्व प्रभावी असल्यामुळे ते लोकांची मनं जिंकून घेत होते. प्रत्येकालाच ते आपले संत वाटायचे. ते मानवतेचे पुरस्कर्ते होते. आयुष्याचा प्रत्येक दिवस त्यांनी सार्थकी लावून त्यांच्या जन्माचं सफल केलं. मुलांची शैक्षणिक गैरसोय दूर व्हावी म्हणून त्यांनी भगवानगडावरच माननीय मुख्यमंत्री श्री यशवंतरावजी चव्हाण यांच्या हस्ते शाळेची कोनशिला बसवली. नंतर तेथेच विद्यालयाची स्थापना करून विद्यार्थ्याच्या शिक्षणाची गैरसोयीचा प्रश्न सोडविला. नंतर त्यांनी बोर्डिंगचीही सोय केली. विद्यालयात शिकलेले अनेक विद्यार्थी आज शिकून विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. बाबांची शिकवण, संस्कार त्यांना आजही उपयुक्त आणि मार्गदर्शक ठरत आहे. संत भगवान बाबा अनेक लोकांचे प्रमुख आधारस्तंभ होते. त्यांनी कीर्तनातून शैक्षणिक, सामाजिक, नैतिक, सांस्कृतिक प्रबोधन केले. भक्तिमार्ग, कर्ममार्ग व ज्ञानमार्ग या तिन्हीचा त्रिवेणी संगम त्यांनी त्यांच्या कार्यातून साधला. वारकरी संप्रदायाचा पाया संत ज्ञानेश्वर महाराजांनी रचला व तोच वारसा बाबांनी पुढे चालवत त्यांच्या कार्याने भागवत धर्म देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवला. बाबा, तुम्ही दिलेली शिकवण आम्ही नक्कीच अंमलात आणू. तुमचा आदर्श सतत डोळ्यासमोर ठेवून वागू. आमच्यानी जेवढे होईल तेवढे देशासाठी व समाजासाठी योगदान देऊ असं मी आश्वासन देते. आणि शेवटी एक छोटीशी कविता जी मी लिहिली आहे बाबांवर ती ऐकवते. ज्यांच्या नावात देवपण आहे त्यांचे कार्य देवापरी आहे. धन्य झाले ते माय बाप, त्यांच्या घरी तुमचा जन्म झाला. पावन झाली ती भूमी जेथे स्पर्श तुमच्या पायाचा झाला. सोनं झालं आयुष्याचं ज्यांनी अनंत काळ तुमच्या सोबत घालवला. भजन कीर्तनातून केली रुजवण संस्कारांची, दिला दया क्षमा शांतीचा संदेश. जातीपातीचा भेद मिटविला, ज्ञानाची ज्योत दाखवून अंधकार दूर केला.